जुन्नर तालुक्यातील ओतूरची सर्वाधिक मोठी यात्रा भरत असते आणि याच यात्रेला गर्दी अधिक प्रमाणात असते. आमदार शरददादा सोनवणे पहिल्या सोमवारी याच ठिकाणी आले होते आणि या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी पायी पायी जाऊन कपर्दिकेश्वराचं दर्शन घेतलं होतं. आज या ठिकाणी आपण पाहतोय प्रचंड गर्दी लोटलेली आहे, भाविकांची संख्या अधिक आहे, ग्राहक खूप आहेत, तरुणांची संख्या प्रचंड आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची दुकाने लागलेली आहेत. अगदी खेळण्यापासून तर खाऊ गल्लीपर्यंत ही मोठी गर्दी इथं आपण पाहायला मिळते. जुन्नर तालुक्यातील कपर्दिकेश्वराचे आजचा तिसरा सोमवार असल्यामुळे मोठी गर्दी आपण या ठिकाणी पाहतो आणि ही गर्दी पाहत असताना या ठिकाणी बघा विविध प्रकारची खरेदी करायला आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणची प्रचंड गर्दी पाहता ओतूरची यात्रा म्हणजे एक मोठी यात्रा या ठिकाणी आपण समजत असतो. जुन्नर तालुक्यातील ही ओतूरची यात्रा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे गर्दीचा महापूर या ठिकाणी पाहायला मिळतोय. जुन्नर तालुक्यातील ही ओतूरची यात्रा संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि प्रामुख्याने या ठिकाणी ही गर्दी म्हणजे लाखो लोक या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. याच्यामध्ये तरुणांचा संख्या प्रचंड आहे. विविध प्रकारच्या लागलेल्या दुकानामध्ये खरेदीला मोठी गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. जुन्नर तालुक्यामध्ये भरणारी ही यात्रा आणि प्रचंड झालेली गर्दी पाहता पाहता बघा या कार्टूनला कसा माज आलाय. त्यांना जरा पोलिसांनी फटकावलं पाहिजे. अशी मस्ती असलेली पोरं सटकवण्याची गरज आहे. जर असे तुकार कार्टे या ठिकाणी असतील त्यांच्यावर कारवाई सुद्धा अपेक्षित आहे. जुन्नर तालुक्यामध्ये भरणारी ही यात्रा मोठी यात्रा आहे आणि काही तुकार तुकार या ठिकाणी आपण पाहतोय. हे बघा, हे असे तुकारांवर कारवाई होणं अपेक्षित आहे. मुलींची छेड काढताय. आपण या ठिकाणी पाहतोय या गर्दी आहे, परंतु काही तुकार मुलं या ठिकाणी तुकारपणा करतात आणि त्याचा परिणाम काही प्रमाणामध्ये यात्रेत आपल्याला पाहायला मिळतो. ओतूरच्या यात्रेमध्ये लाखो.
लोक या ठिकाणी खरेदीला आलेले आहेत. जुन्नर तालुक्यातील ओतूरची ही यात्रा संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये यात्रा म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी झालेली गर्दी, या ठिकाणी या यात्रेमध्ये विविध प्रकारचे खेळ, त्याचबरोबर विविध प्रकारचे खरेदीसाठी आलेली लोक आणि तरुणांचा प्रचंड असलेला उत्साह पाहता ओतूरची ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेली जात आहे. जुन्नर तालुक्यातील या यात्रेला लाखो लोकांची उपस्थिती आहे. प्रामुख्याने तरुण महिलांचा समावेश मोठा आहे. या यात्रेमध्ये यात्रेत आलेल्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून पोलिसांनी देखील विशेष बंदोबस्त ठेवलेला आहे. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असून या ठिकाणी पहा विविध प्रकारच्या वस्तू सुद्धा विक्रीला आलेल्या आहेत. लोक आपण या ठिकाणी आलेले पाहतोय आणि म्हणूनच ओतूरची ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित परिचित आहे. वेगवेगळ्या प्रकारची दुकानं, वेगवेगळ्या प्रकारची खेळणीसाठी या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि हे सगळं पाहता जुन्नर तालुक्यामधील कपर्दिकेश्वराची यात्रा एक मोठी भरत असते. या ठिकाणी महिला, पुरुष, लहान मुलं, काही पोरं कसं काय उद्योग करतायत याची काळजी घेणं गरजेचं आहे. असं करू नका, असं करणं योग्य नाही. परंतु या यात्रेमध्ये यात्रेकरूंनो यात्रेला या, आनंद घ्या, कोणाला त्रास होणार नाही याबाबतची खबरदारी घ्या.
हा. नाही, ओम नमः शिवाय.
एक नक्कीच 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 सगळ्यांना विनंती आहे, यात्रेमध्ये येताना कोणालाही त्रास होणार नाही याबाबतची खबरदारी घ्या. जुन्नर तालुक्यातील ही ओतूरची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अतिशय मोठी यात्रा समजली जाते आणि या यात्रेला जुन्नर तालुक्यामधून लाखो भाविक पर्यटक यात्रेकरू येत असतात. यात्रा कमिटीचे विश्वस्त मंडळ अध्यक्ष, त्याचबरोबर ओतूर गावचे इतर सगळे लोक याबाबतची चांगल्या प्रकारे काळजी घेत असतात. प्रत्येकाने आपले दागिने, त्याचबरोबर मौल्यवान वस्तू, मोबाईल हे व्यवस्थित जपून ठेवा, जेणेकरून या ठिकाणी कशाची चोरी होणार नाही. यात्रेकरूंनो यात्रेत सहभागी जरूर व्हा, परंतु यात्रेत सहभागी होताना आपले मल्य मौल्यवान वस्तू जपून ठेवा अशी आपल्याला विनंती आहे. आणि या ठिकाणी पाहतोय एवढी मोठी झालेली गर्दी, बरंच काही हे यात्रेचं महत्व सांगून जाते.
तुमच्या यात्रेला या. बघा, या ताई पण यात्रेला आलेल्या आहेत. सगळ्यांना शुभेच्छा. जुन्नर तालुक्यातील ओतूरची कपर्दिकेश्वराची यात्रा ही प्रचंड मोठी यात्रा आहे आणि या यात्रेला आपण पाहतोय लाखो भाविक यात्रेकरू, यात्राप्रेमी या ठिकाणी आलेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी विक्रीला आहेत, गृहोपयोगी वस्तू पण आहेत आणि ना ही मोठी यात्रा ओतूरची असल्यामुळे या ठिकाणी काही हौशे नवशे गवशे पण असतात. त्या संदर्भात योग्य दखल घेणं अपेक्षित आहे. यात्रेमध्ये काही मद्यपी सुद्धा फिरतायत, त्यांच्यापासून यात्रेकरूंना त्रास होणार नाही याबाबतची दखल पोलिसांकडून घेतली जाते. ओतूरची ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक गाजलेली यात्रा, मोठी यात्रा आणि आपण पाहतोय ही गर्दी, हा गर्दीचा आलेला महापूर, लोक खूप संख्येने आलेले आहेत. करोडो रुपयाची उलाढाल या ठिकाणी होत असते. अनेक अनेक जण नमस्कार, यात्रेच्या शुभेच्छा. बघा, दादा कुस्ती पाहायला आलेत. इथं या, दर्शन घ्या, कायदा सुव्यवस्था पाळा, प्रशासनाला सहकार्य करा, कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याबाबतची सगळ्यांनी काळजी घ्या. जुन्नर तालुक्यातील ही कपर्दिकेश्वराची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित आहे आणि खूप मोठी यात्रा आहे. या यात्रेमध्ये आपण पाहतोय खूप चांगल्या प्रकारे नियोजन झालेलं निश्चित आहे, परंतु गर्दी प्रचंड असल्यामुळे एवढ्या गर्दीला किंवा एवढ्या भाविकांना कंट्रोल करणं, नियोजनात काम करणं तसं पोलीस प्रशासनासाठी सुद्धा प्रचंड जिकरीचं आहे. परंतु लोक स्वतःहून सुद्धा काही शिस्त पाळतायत. यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याबाबतची सुद्धा दक्षता घेतली जाते. जुन्नर तालुक्यातील ही फार मोठी यात्रा, पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या यात्रेबद्दलचं एक वेगळं वैशिष्ट्य सर्वांना माहीत आहे. आज श्रावणी तिसरा सोमवार आणि या तिसऱ्या सोमवारी ही जी गर्दी आपण पाहतोय, या ठिकाणचे पर्यटक, आलेले भाविक भक्त, यात्रेकरू सगळ्यांनी या ठिकाणी आनंद घ्या. कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याबाबतची दखल घ्या. प्रशासनाला चांगलं सहकार्य करा, अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना विनंती देखील आहे.
कोणता चॅनल हो?
Vighnahar Times, Vighnahar Times, Vighnahar Times, Vighnahar Times, Vighnahar Times.
विघ्नो Vighnahar Vighnahar time.
एक ओतूरच्या या यात्रेमध्ये आपण जी ही गर्दी पाहतो, ही खूप मोठी गर्दी आहे आणि हा गर्दीचा महापूर, यात्रेत असलेली लोकांची गर्दी, जे वेगवेगळ्या प्रकारचे लावलेले जे पाळणे आहेत त्या ठिकाणी पर्यटकांनी त्यांचाही व्यवसाय होईल याबाबतची दक्षता घेतली पाहिजे. लाखो रुपयांची उलाढाल या यात्रेमध्ये होत असते. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे आणि या यात्रेबद्दलची सगळ्यांनाच उत्सुकता असते. हा तिसरा सोमवार आहे. आज या ठिकाणी कुस्त्यांचा देखील आखाडा आहे. आपण या ठिकाणी पाहतोय वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवलेल्या आहेत, जे लाडू आहेत, शेव आहे, गोडी शेव आहे, साखरेची शेव आहे, इथं गिऱ्हाईक सुद्धा आहे. इथं जिलेबी बनवली जाते, वडापाव बनवले जातात. या यात्रेमध्ये लाखो रुपयांची उलाढाल दररोजची होत असते. ओतूरच्या या यात्रेमध्ये अनेक जण सहभागी होतात, यात्रेचा आनंद घेत आहेत. यात्रेकरूंनो, यात्रेला या. यात्रेला आल्यानंतर कोणाचीही गैरसोय होणार नाही, लुटमार करू नका, काळजी घ्या, व्यापाऱ्यांचा व्यवसाय करा, स्वच्छतेचं स्वच्छता राखा. आता असं या सगळं उघड्यावर ठेवल्यावर काही प्रमाणामध्ये धुळीचा प्रादुर्भाव निश्चित होणार आहे. या ओतूरच्या यात्रेमध्ये पोलीस प्रशासनाचं सुद्धा योग्य प्रकारे लक्ष पाहायला मिळतंय. ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी सुद्धा संपूर्ण स्टाफ या यात्रेचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. यात्रा करून यात्रेमध्ये या विविध वस्तूंची खरेदी करा, त्याचबरोबर प्रशासनाला देखील सहकार्य करा अशी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. शेवटी यात्रेमध्ये प्रशासनाला सहकार्य करणं ही सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. यात्रेचा आनंद घ्या, तुम्ही पाळण्यामध्ये बसा, इतर काही जे खेळणे असतील त्याचा उपभोग घ्या, गरम गरम जिलेबी खा. हे सगळं करत असताना यात्रेकरूंची गैरसोय होणार नाही, आपल्यामुळे दुसऱ्या लोकांना त्रास होणार नाही याची आपण काळजी घ्या अशी आपल्याला विनंती आहे. जुन्नर तालुक्यातील ही ओतूरची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रख्यात यात्रा आपल्याला पाहायला मिळते. जुन्नरची ही यात्रा जुन्नरची ही यात्रा खूप मोठी यात्रा आहे.
आम्ही कसं काय दिसतो व्यापारी असं तुम्ही आमची ओळख ठेवा काही.
छान छान, खूप छान नियोजन आहे. यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरेदीसाठी लोक आलेली आहेत.
तुमचा आवाज खूप छान आहे.
त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहतोय यात्रेची सोय. दादा नमस्कार, काय म्हणाले?
तुमचा आवाज खूप छान आहे.
धन्यवाद धन्यवाद. यात्रेकरूंनो, यात्रेला या, यात्रेचा आनंद घ्या. आपण पाहतोय जिलेबी तळण्याचे काम चालू आहे. या पाठीमागची गर्दी पाहतोय, दुकानदारांचं नियोजन पाहतोय. या ठिकाणी झालेली गर्दी पाहता, तरुणांचा जल्लोष पाहता, मुलांनो यात्रेचा आनंद जरूर घ्या, परंतु यात्रेमध्ये कोणालाही त्रास होणार नाही याबाबतची दखल घ्या. ओतूरची ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाजली जाते. तालुक्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील लोक या ठिकाणी यात्रेला येत असतात. या ठिकाणी विविध प्रकारची गृहोपयोगी वस्तू विक्रीला येतात, खेळणी असतात. लहान मुलांचे खेळणी बरोबरच इतर साहित्य म्हणजे अगदी घरातली कढई, पळपट, महिलांसाठीचं साहित्य अधिक प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता आपण पाहतोय फुगेवाला, फुगेवाला, फुगेवाला. या यात्रेमध्ये हौशे नवशे सुद्धा येतात. यात्रेमध्ये आपल्यामुळं कोणाला त्रास होणार नाही याबाबतची दखल घ्या, हे मी वारंवार सांगतोय. यात्रेमध्ये लोक अधिक प्रमाणामध्ये आहे, काहींची गैरसोय होते. आपण आपल्या मुलांची काळजी घ्या, स्वतःचे दागिने जपा, कारण यात्रेमध्ये काही लोक वेगवेगळ्या हेतूने वेगवेगळा उद्देश ठेवून येत असतात. त्यामुळे सगळ्यांना नम्र विनंती, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांनाही सहकार्य करा. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा खूप मोठी यात्रा आहे. या यात्रेला झालेली गर्दी पाहता हा उत्साह खूप मोठा आहे. त्यामध्ये तरुणी, तरुण, महिला, ज्येष्ठ, शेतकरी यांचाही समावेश आहे. मी मगाशी म्हणालो गृहोपयोगी वस्तू ते विकायला येतात. आता आहे तिथे लाटणं आहे, पळपट आहे, सगळ्या वस्तू या ठिकाणी विकायला आलेल्या आहेत. सगळी मंडळी या ठिकाणी यात्रेचा आनंद घेत असताना गर्दी खूप मोठी आहे, परंतु सगळ्यांनी काळजी घ्या, यात्रेमध्ये सगळ्यांना सहकार्य करा अशी आपली यांना विनंती आहे. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा एक प्रसिद्ध यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेमध्ये यात्रेकरूंची गैरसोय होणार नाही याबाबतचं नियोजन यात्रा कमिटी, पोलीस प्रशासन सगळ्या विभागाने चांगलं नियोजन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ता अतिशय खराब आहे, याबाबतचं नियोजन व्हायला हवं. पोलीस प्रशासन यात्रेत चांगलं सहकार्य करत आहे. सगळी मंडळी यात्रेत फिरत असताना आनंद घेत आहेत, परंतु रस्त्याची गैरसोय असल्यामुळं लोकांना त्रास होतोय, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठी यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेमध्ये विविध मान्यवर सहभागी होत असतात. प्रामुख्याने महिलांचा भरणा अधिक असतो, तरुण सुद्धा अधिक संख्येने येत असतात आणि हे सगळे तरुण येत असताना काही तरुण हुल्लडबाजी करतात. ह्या हुल्लडबाजीचा परिणाम यात्रेवर होणार नाही याबाबतची सगळ्यांनी दक्षता घ्यायला हवी. ही सगळी मंडळी याबाबत दखल घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. साधारण नमस्कार, मस्त मजेत मजेत. आपण या ठिकाणी पाहतोय हे सगळे यात्रेकरू त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहता सगळी मंडळी खुश आहेत. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे पहिल्या सोमवारी या ठिकाणी दर्शनाला आले होते. विशेष म्हणजे ते गाडी बाजूला पार्क करून त्यांनी पायी येऊन दर्शन घेतलं. आपल्या जनतेप्रती जनतेचं कल्याण व्हावं, त्यांच्या अडीअडचणी सुटाव्यात, पिढा पिढा जाऊ द्या, बळीचं राज्य येऊ द्या, अशा प्रकारची त्यांनी प्रार्थना देखील केलेली आहे. आज जर ते इथं असते तर तेही यात्रेला आले असते, परंतु ते खाजगी दौऱ्यावर परदेशात असल्यामुळे ते तिकडनं यात्रा निश्चित मिस करत असतील. परंतु त्याचबरोबर यात्रेकरूंची गैरसोय होणार नाही याबाबतच्या सूचना त्यांनी प्रशासनाला नक्की दिल्या असतील. जुन्नर तालुक्यातील ही ओतूरची यात्रा खूप मोठी यात्रा आहे. या यात्रेमध्ये आपण पाहतोय गर्दी प्रचंड अलोट लोटलेली आहे. ओतूरची यात्रा या ठिकाणी येताना तरुणांनो काळजी घ्या, यात्रेत सहभागी निश्चित व्हा, यात्रेचा आनंद घ्या, परंतु आपल्या उपस्थितीमुळे चुकीच्या वागण्यामुळं कोणाला त्रास होणार नाही याबाबतची दखल घ्या अशी आपल्याला पुन्हा विनंती आहे. पोलीस प्रशासन, ओतूर ग्रामपंचायत, इकडचं वन विभाग किंवा प्रशासनाचे इतर सहयोगी विभाग ही यात्रा चांगल्या प्रकारे व्हावी म्हणून नियोजनामध्ये निश्चित सहभागी असतील, परंतु प्रामुख्याने जी मंडळी यात्रेमध्ये येतात त्यांनी याबाबतची योग्य दखल घेणं गरजेचं आहे. जुन्नर तालुक्यातील कपर्दिकेश्वराची यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठी नावाजलेली ही यात्रा आहे आणि या यात्रेमध्ये लाखो लोक दर्शनाला येत आहेत, लहान मुलं असतात. प्रत्येकाने आपल्या मौल्यवान वस्तूची काळजी घ्या, दागिने जपा. आणि या यात्रेमध्ये काही भुरटे मंडळी सुद्धा आपला हेतू साध्य करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या यात्रेकरूंच्या वस्तूंची लुटमार ते करू शकतात. आपण या संदर्भामध्ये योग्य दखल घेतील अशा प्रकारची आपण अपेक्षा व्यक्त करूया. जुन्नर तालुक्यातील ही ओतूरची यात्रा प्रसिद्ध यात्रा आहे. आपण पाहतोय यात्रेमध्ये सहभागी झालेले हे सगळे लहान लहान मुलं, मोठी माणसं, वयोवृद्ध, महिला, मुली, सगळ्यांचा सहभाग पाहता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय. यात्रा कमिटी या संदर्भामध्ये योग्य प्रकारे नियोजन करते आणि या यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व भाविकांना मनापासून शुभेच्छा. इथली गर्दी पाहता, यांनी केलेलं नियोजन पाहता आणि या दादांचं नियोजन, सगळ्या पत्रकार बांधवांना यात्रेच्या शुभेच्छा. आपण पाहतोय यात्रेकरूंनो यात्रेमध्ये येताना कोणाची गैरसोय होणार नाही, आपल्यामुळं कोणाला त्रास होणार नाही याबाबतची दखल घ्या, प्रशासनाला सहकार्य करा. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी बंदोबस्त जरी चोख ठेवला असला तरी लोकांची संख्या अधिक असल्यामुळे ही सगळी यंत्रणा नियंत्रणात आणणे पोलिसांच्या कधी कधी आवाक्याबाहेरचं होतंय, होऊ शकतंय. त्यामुळे आपण सगळे काळजी घ्याल अशी आपल्याला विनंती आहे. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. यात्रेकरूंनो तुम्ही काळजी घ्या. या कपर्दिकेश्वराच्या यात्रेचा आजचा तिसरा दिवस, या दिवशी कुस्त्यांचा सहभाग म्हणजे मल्लांचा सहभाग अधिक प्रमाणात असतो. हे राजकीय पुढाऱ्यांचे आपण या ठिकाणी फ्लेक्स लागलेले पाहतो. यात्रेच्या वेळेमध्ये राजकीय पुढारी आपापल्या पद्धतीनं चमकून घेत असं असं म्हणणार नाही मी, परंतु आपली छबी लोकांपर्यंत जावी असा प्रयत्न या ठिकाणी आता यात्रा सुरू झालेली आहे. कुस्त्यांचा आखाडा आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहूया अशा प्रकारे या ठिकाणी नियोजन होते. जुन्नर तालुक्यातील ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.